जन्म आणि मृत्यूची नोंदणी. आपल्याला वाटतं की ही एक साधी सरकारी प्रक्रिया आहे, पण ती खरंच इतकी महत्वाची का आहे आणि ही सगळी सिस्टम नक्की चालते तरी कशी? चला, नागरी नोंदणी प्रणालीच्या अधिकृत मॅन्युअलच्या आधारे हेच अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
विचार करा, एक साधं प्रमाणपत्र, पण ते आयुष्यातल्या कितीतरी महत्त्वाच्या टप्प्यांची किल्ली ठरू शकतं. याच प्रश्नात अनेक मोठ्या संधींचं उत्तर दडलेलं आहे.
कधी विचार केला आहे का, शाळेत ॲडमिशन घ्यायचं असेल, पासपोर्ट काढायचा असेल किंवा अगदी वारसा हक्क सांगायचा असेल, या सगळ्यासाठी एकच डॉक्युमेंट लागतं. कोणतं? बरं, या प्रश्नावरूनच आपल्याला कळतं की एका अधिकृत नोंदणीची गरज अगदी जन्मापासूनच किती जास्त आहे.
आणि ते डॉक्युमेंट आहे जन्म प्रमाणपत्र. हा फक्त एक कागदाचा तुकडा नाहीये, तर एखाद्या व्यक्तीच्या कायदेशीर ओळखीचा तो पाया आहे. असं म्हणू शकतो की सरकारकडून मिळालेली अस्तित्वाची ही पहिली अधिकृत पोचपावतीच असते.
पण ही प्रणाली काही एका रात्रीत तयार झाली नसेल, नाही का? तिचा एक इतिहास आहे आणि तिला चालवणारा एक कायदाही आहे. चला तर मग पाहूया तो कायदा काय आहे आणि तो का बनवला गेला.
सुरुवातीला, म्हणजे अगदी एकोणीसाव्या शतकात, ही नोंदणी फक्त रोगराई नियंत्रणासाठी केली जायची. मग हळूहळू कायदे बदलत गेले, पण देशात एकवाक्यता नव्हती. अखेर एका मोठ्या बदलाने संपूर्ण देशभरात ही प्रक्रिया एकसंध केली आणि प्रत्येक नागरिकाच्या हक्काचा विषय बनवली.
आणि तो महत्वाचा बदल झाला एकोणीसशे एकोणसत्तर साली. हे वर्ष खूप महत्वाचं आहे, कारण याच वर्षी जन्म आणि मृत्यू नोंदणी कायद्याने या प्रक्रियेला देशभरात एक समान आणि अनिवार्य बनवलं. म्हणजे आता हे फक्त एक काम नाही, तर एक राष्ट्रीय कर्तव्य बनलं.
आणि यातूनच तयार झाली नागरी नोंदणी प्रणाली, म्हणजेच सी आर एस. ही फक्त काही कागदपत्रांची नोंद नाहीये, तर ही एक कायदेशीर, प्रशासकीय आणि देशाच्या आकडेवारीसाठी अत्यंत मूलभूत अशी प्रक्रिया आहे.
ठीक आहे, कायदा तर समजला, पण मग प्रत्यक्ष नोंदणी करायची कशी? खरं तर जर वेळेवर केली ना, तर ही प्रक्रिया वाटते त्यापेक्षा खूपच सोपी आहे. ओके, मग ही माहिती सरकारपर्यंत पोचवायची कोणी? याबद्दल कायदा एकदम क्लिअर आहे. सगळं काही यावर अवलंबून आहे की जन्म किंवा मृत्यू झाला कुठे. समजा घरी झाला तर कुटुंबाच्या प्रमुखाची जबाबदारी, हॉस्पिटलमध्ये झाला तर मग तिथले मेडिकल ऑफिसर इन्चार्ज हे जबाबदार असतात. म्हणजे प्रत्येकाची जबाबदारी ठरलेली आहे.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक आकडा मात्र अजिबात विसरायचा नाही. तो लक्षात ठेवला की नोंदणी अगदी विनात्रास आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विनामूल्य होते. तो आकडा आहे एकवीस दिवस.
पहा, किती सोपं आहे. फक्त तीन स्टेप्स आहेत. पहिली, सगळी माहिती गोळा करायची. दुसरी, ती स्थानिक निबंधकांना कळवायची आणि तिसरी, हे सगळं एकवीस दिवसांच्या आत करायचं. बस, इतकं केलं की नोंदणी अगदीच सहज होऊन जाते.
पण कधीकधी धावपळीत मुदत टळून जाते. मग काय, उशीर झाला तर नोंदणी होऊ शकते का? तर हो, त्यासाठीही एक प्रक्रिया आहे.
आता समजा डेडलाईन चुकलीच, तर मग प्रक्रिया थोडी बदलते. जितका जास्त उशीर, तितकी प्रोसेस थोडी गुंतागुंतीची होते आणि थोडं शुल्कही लागतं. पण एक चांगली गोष्ट अशी आहे की नोंदणी करण्याचा मार्ग कधीच बंद होत नाही.
आणि हाच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. वेळेवर नोंदणी करणं सर्वात सोपं आहे, हे खरंय. पण जरी उशीर झाला तरी कायदा नोंदणी करण्यासाठी मार्ग उपलब्ध करून देतो. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही.
चला तर मग आता पुन्हा आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊया. हे सगळं इतकं महत्त्वाचं का आहे? का करायची ही नोंदणी?
कारण ही प्रमाणपत्र म्हणजे आपल्या मूलभूत हक्कांच्या, सेवांच्या आणि आपल्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित ठेवण्याच्या किल्ल्या आहेत. मुलांच्या शाळेच्या प्रवेशापासून ते मतदानाच्या हक्कापर्यंत आणि विमा दाव्यांपासून ते वारसा हक्कापर्यंत प्रत्येक पावलावर यांची गरज भासते.
हे वाक्य खूप महत्वाचं आहे. मुलाच्या जन्माची नोंदणी ही राज्याकडून त्या मुलाच्या अस्तित्वाची पहिली पोचपावती आहे. याचा अर्थ खूप खोलवर जातो. हे फक्त कागदपत्रांबद्दल नाही, तर त्या व्यक्तीच्या कायदेशीर अस्तित्वाबद्दल आणि तिच्या ओळखीबद्दल आहे. म्हणून शेवटी हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची ओळख अधिकृतपणे नोंदवलेली आणि सुरक्षित आहे का? कारण हीच ओळख प्रत्येक हक्काचा पाया आहे.